नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे धनाई पुनाईचे. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. जीर्णपाडे गावी बुराई काठी, जीर्णपाडा गावी बुराई काठी, चंद्राने दर्शन दिले मला, चंद्राने दर्शन दिले मला. दीपज्योत लावून औक्षण करुनी सूर्यदेव मी पूजिला. दीपज्योत लावून औक्षण करुनी सूर्यदेव मी पूजिला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. भक्त ध्यास धरी आई आठवण करी, भक्त ध्यास धरी आई आठवण करी, भक्त झाला ग आईचा भेटीला, भक्त आला ग आईच्या भेटीला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती आहे साजरी माता ही हसरी, मूर्ती आहे साजरी माता ही हसरी, भक्त येते तुझ्या मंदिरात, भक्त येते ग तुझ्या मंदिरात. कोणी म्हणे धनाई, कोणी म्हणे पुनाई, कोणी म्हणे धनाई, कोणी म्हणे पुनाई, कोणी म्हणे ग कुलस्वामिनी, कोणी म्हणे ग कुलस्वामिनी. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. आई तुझे नावे किती, तुझे रूप किती, आई तुझे नावे किती, तुझे रूप किती, भक्त येते तुझ्या दर्शनाला, भक्त येते ग तुझ्या दर्शनाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. धनाई आली घरा, पुनाई आली घरा, दारा. धनई आली घरा, पुनई आली दारा, तिचे औक्षण आपण करा, तिचे औक्षण आपण करा. सोबतीला परशुराम आहे ग बाला, सोबतीला परशु आहे ग बाला. आणि आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. पौर्णिमेचे रात्र दिव्याचे लखलखाट, पौर्णिमेचे रात्र दिव्याचे लखलखाट. खण नारळाने ओटी भरू, खण नारळाने ओटी भरू. भक्त आरती करी आईचा आशीर्वाद घेती, भक्त आरती करती, आई आशीर्वाद देते. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. धनाई पुणे माता की जय, महालक्ष्मी माता की जय.